शासकीय कर्मचारी आणि तालुक्याच्या ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषीकेश गुजर यांनी एस. टी. प्रशासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. दापोली एस. टी. आगाराच्या गलथान कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत तालुका प्रमुख ऋषीकेश गुजर यांनी दापोली आगाराने आपल्या कारभारात लवकरात लवकर सुधारणा करावी, अन्यथा एस. टीच्या या कारभाराविरोधात आपल्याला तीव्र आंदोलन उभारावे लागेल, असा इशारा दापोली एस. टी. प्रशासनाला दिला आहे.
दापोली तालुक्याच्या ठिकाणून रत्नागिरी सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यासाठी दापोली तालुक्यातील जनतेसाठी सकाळी 7ची रत्नागिरी दापोली जी गाडी होती ती गाडी आजपर्यंत या ठिकाणी जलद होती. त्याच्यामुळे दापोली तालुक्यातील जी कार्यालय आहेत त्याची प्रमुख हेडक्वार्टर सगळी रत्नागिरीसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी असताना दररोज दापोलीतून जाणाऱ्या शासकीय लोक कर्मचारी असतील, दापोलीचे नागरिक असतील, विद्यार्थी असतील, त्यांना ती 7ची गाडी जी जलद गाडी होती ती जलद गाडी 11 वाजेपर्यंत रत्नागिरीला पोहोचायची. त्यावेळेला तिकडच्या कार्यालयामध्ये ते कामं करण्यासाठी त्या लोकांना सोयीस्कर पडायचं. परंतु काही दिवसांपूर्वी या ठिकाणी दापोली डेपोने रत्नागिरीची 7ची गाडी होती, 7ची ST होती, ती ST local केल्यामुळं त्या ठिकाणी दापोलीतून जाणाऱ्या लोकांची प्रचंड गैरसोय होते. त्या लोकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या आहेत. 12 ते 1 वाजता त्या दापोलीच्या रत्नागिरी ठिकाणी पोहोचायला, त्याच्यामुळे दापोलीत जाणाऱ्या लोकांची कामं त्या ठिकाणी शासकीय कार्यालयात होत नाही आहेत. त्याच्यामुळे प्रचंड गैरसोय दापोलीच्या तालुक्यातल्या लोकांची होते. म्हणून आज आम्ही या ठिकाणी दापोली डेपोला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो. जर असाच प्रकारचा या ठिकाणी रत्नागिरी STचा जर सुरू राहिला तर आंदोलन छेडण्यात येईल. कारण दापोली तालुक्यातली जे लोक रत्नागिरी जिल्ह्या ठिकाणी जाणार आहेत त्यांची प्रचंड गैरसोय आज गेले 8 दिवस होते. आमची दापोली ST प्रशासनाला विनंती आहे की जी दापोली रत्नागिरी जी सकाळी 7ची ST आहे ती आपण जी लोकल केलीत ती पुन्हा एकदा जलद करावी. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लवकर या ठिकाणून दापोलीतली लोकं रत्नागिरीमध्ये जाऊ शकतात. आपण ह्या सगळ्या प्रोसेसमुळे, ह्या सगळ्या कार्यपद्धतीमुळे आपण कुठेतरी खाजगी या ठिकाणी उद्योगधंद्यांना आपण प्राधान्य देतोय का, ST प्राधान्य देतोय का, असा या ठिकाणी संशय आम्हाला येतोय. कारण या ठिकाणी जर STचं या ठिकाणी जर वेळ जाणार नसेल तर स्वाभाविकपणे दापोलीतली लोकं त्या ठिकाणी प्रायव्हेट वाहनाचा त्या प्राधान्य देतील. त्याच्यामुळे STला स्वतःचा देखील उद्योग या ठिकाणी बिझनेस वाढवायचा असेल तरी ST त्या ठिकाणी त्यांनी जलद करणं आवश्यक आहे. आणि याचबरोबर दापोली तालुक्यातील ज्या ग्रामीण फेऱ्या आहेत त्या देखील ग्रामीण फेऱ्या कायम या ठिकाणी दुर्लक्षित केल्या जात आहेत. काही ठिकाणी 2-2 दिवस गाड्या जाऊ देखील जात नाहीत. उदाहरणार्थ चिखलगाव मार्गे आडी हा जो मार्ग आहे तिथले शाळेचे विद्यार्थी आहेत, सकाळी 7:30ची ST देखील त्या ठिकाणी जात नाही. त्याच्यामुळे नियमाने जे शाळेतली मुलं जी तालुक्याच्या ठिकाणी येत आहेत त्या मुलांचे देखील प्रचंड हाल होत आहेत. आम्ही ST प्रशासनाला लेखी निवेदन देत आहोत, परंतु याच्यापुढे ST प्रशासनाने याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि दापोलीच्या लोकांना न्याय देण्यात येईल.
जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय कार्यालयात नियोजित वेळेत पोहोचण्यासाठी दापोली रत्नागिरी ही सकाळी 7 वाजता सुटणारी बस जलद करावी आणि तालुका अंतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपापल्या शाळा कॉलेजेसना नियोजित वेळेत पोहोचता यावे यासाठी निदान सकाळच्या सत्रातील गाड्यांचे वेळापत्रक तंतोतंत पाळले जावे अशा मागण्यांसाठी आज गुजर यांनी दापोली एस. टी. आगाराला भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पुढील काही दिवसात या कारभारात बदल झाला नाही तर रीतसर लेखी निवेदन देऊन दापोली आगाराच्या कारभाराबाबत आपल्याला तीव्र आंदोलन करून जनतेला न्याय मिळवून द्यावा लागेल असा इशारा देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषीकेश गुजर यांनी दिलाय. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.